नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज जे वांगी तालुका कडेगाव या ठिकाणी जे मैदान भरलं, अक्षरशः त्याचे 3:13 आणि 9:12 वाजले मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की जो सेमी क्रमांक 3चा जे 3 नंबरचा जो सेमी झाला त्याच्यामध्ये मोरगावची एक गाडी आणि वांगीची एक गाडी याच्यामध्ये जो निकाल झाला, त्याच्यामध्ये जो लॉबीचा निकाल झाला, त्या निकालामध्ये इतक्या वेळ गडबड चालू होती, इतक्या वेळ राडा चालू होता, अक्षरशः तो राडा कमीत कमी 1.5 तास चालू होता मित्रांनो. त्याच्यामुळे त्या मैदानावरती काय परिस्थिती झाली हे आपण पाहूया. किती अंधार झाला, 5:30लाच अक्षरशः सगळ्या सीमे उरकल्या होत्या. त्याच्यानंतर खूप या ठिकाणी अंधार पडेपर्यंत सुद्धा, म्हणजे शेवटी 7ला फायनल झाले. तर बघा आपण एकदा मैदानावरचे फोटो दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, हे मैदानावरचं चित्र ज्यावेळी त्या ठिकाणी राडा झाला होता. हे पहा, फायनलला फाटे या ठिकाणी अंधार पडलेला. त्या गाड्या खाली पळायला जाताना मित्रांनो अक्षरशः उजेड पण नव्हता त्या ठिकाणी, इतका अंधार पडलेला होता. म्हणजे 7 वाजले होते. तसं तर संस्थेचा नियम आहे की 6च्या आतमध्येच तुम्ही फायनल घ्यायचे. त्याचा परिणाम काय झाला हे आपण पाहूया. तुम्ही पाहिलं असेल की आता मैदानावरती किती अंधार होता आणि 7 गाड्या ज्या फायनलला पळाल्या त्याच्यामध्ये 4 लॉबी झाल्या मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्या बकासूरची पण गाडी होती, बकासूर आणि कडेपूरचा वजीर. मित्रांनो ही गाडी काही बाद होण्यासारखी नव्हती किंवा दुसऱ्या सुद्धा गाड्या काही बाद होण्यासारख्या नव्हत्या. 7 वाजल्यानंतर या ठिकाणी जे आपली विजन असते, जसं आपण 4 चाकीला सुद्धा बघा तुम्ही, आपल्याला दिवसा किती लांबचं दिसतं या ठिकाणी. आणि तेच जर आपण रात्री गाडी चालवत असेल तर जोपर्यंत आपला हेडलाईट आहे तोपर्यंतच आपल्याला दिसतं. तसंच मित्रांनो या मुक्या चित्राबांचं आहे, यांना सुद्धा काही दिसत नाही, यांना गती असते एक तर पळताना, त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की पाय फाटीला लागतोय काय, यांनी 14 फुटाची फाटी आहे त्याच्या आत पळायचं, ते आपले फक्त पळतच राहत असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी आज बाक्याला सुद्धा जी पहिल्या ज्या 4 गाड्या या ठिकाणी त्यांना समान बक्षीस वाटप करण्यात आलं व त्याच्यामध्ये पहिला क्रमांक जो आला गाडीचा, पहिला क्रमांक जो आला आपलं 10 नंबरचं सरकार विगर यांचा तुफान आणि तांब्याचा सुंदर या गाडीचा पहिला क्रमांक आला. दुर्दैव असं आहे मित्रांनो की या ठिकाणी फायनल खूप अटीतटीची झाली असती. आज जर ही फायनल 6 वाजायच्या आसपास झाली असती तर या ठिकाणी खूप मोठ्या आपल्याला लढती चांगल्या चांगल्या पाहायला मिळाल्या असत्या. संस्थेने सुद्धा नियम ठरवून दिलेले आहेत की तुम्ही 6च्या आत फायनल घ्या, कारण मित्रांनो मुख्य चित्राबांना कळत नाही आपण आखलेल्या फाट्यावर पाय नाही पडला पाहिजे. रात्रीचं काय दिसतंय त्यांना माहिती आहे, आपल्याला फक्त पळायचंय. ड्रायव्हरच्या हातात असतं की कसं काय, ड्रायव्हरला सुद्धा काय दिसणार आहे मित्रांनो कालचं, ड्रायव्हर सुद्धा तसेच पळत होते. त्यामुळं या ड्रोनचा आधार घेत या ठिकाणी 4 गाड्या लॉबी झाल्या.
आणि हे बऱ्याच वेळा झालेले आहे. पेनूरच्या मैदानाचे सुद्धा असेच 3-13 उभारा झाले होते मित्रांनो. काहीतरी गडबड करतात आणि त्याच्यानंतर फायनल ही घेतली जात नाही. या अर्थाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे सेमी 3 झाला ते सगळ्याच गाड्या बाद करायला पाहिजे होत्या आणि या ठिकाणी फायनल अगोदर घेतली असती ना तर जबरदस्त लढत झाली असती मित्रांनो. या ठिकाणी आपण सांगू शकत नाही की आपण म्हणू शकत नाही की ह्याचा एक नंबर आला त्याचा एक नंबर आला असता, पण आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे या ठिकाणी कुणी नंबर घेतला असता कुणी नसता घेतला. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी मैदानं होतात रात्रीची, या ठिकाणी भयानक नंदी सुद्धा पडतात याच्यामध्ये. गाड्याला गाड्या जर धडकल्या तर या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान होतं, गाडा मालकांचं नुकसान होतं, गाड्या धडकू शकतात, ड्रायव्हर पडू शकतात. कित्येक वेळा वेळोवेळी सांगून सुद्धा ह्या मैदानामध्ये सुद्धा आज तीच तऱ्हा आणि तेच नियोजन आयोजन झालं, कारण 5:30ला पूर्ण सीमे उरकलेल्या होत्या. यांनी ती 3 नंबरची सेमी बाद करून जर घेतली असती फायनल आणि त्या गाड्यांना जर उत्तेजनार्थ बक्षीस दिलं असतं तरी चाललं असतं, नाहीतरी ती गाडी शेवटी उत्तेजनार्थ गेलीच गेली. त्याच्यामुळे बाकीच्या नंदींचं वाटोळं झालं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे काय असतील तुम्हाला ज्या ह्या काय वाटतं या नियमाबद्दल तर कृपया त्याला तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada.